सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज दुपारपर्यंत आपल्या हाताले लाल कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. चला तर जाणून घेऊया आज दुपारनंतर आपल्या हाताले लाल कांदा बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कल्याण. एक नंबर कांदा, आवक होती तीन क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. नंतर पुढची बाजार समिती आहे कामठी. लोकल कांदा, आवक होती वीस क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. लोकल कांदा, आवक होती चारशे ऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. लोकल कांदा, आवक होती सतरा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. नंतर पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा, आवक होती बारा हजार एकसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर सांगली भाजीपाला लोकल, आवक होती चार हजार सातशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. यानंतरची बाजार समिती आहे अकलूज. लाल कांदा, आवक होती दोनशे पंचवीस क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. हलका कांदा, आव आवक होती नव्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतरची पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती एक हजार तीनशे पंचवीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. कामठी, आवक होती वीस क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये.